आणि
विचारलं होतं.
कुणाला विचारलं नाही, काय नाही विचारलं.
ए भैया, पुढे येऊन बोल. घरात वयस्कर पाहुण्याला विचारलंय.
तुम्ही आम्हाला विचारलं का? आम्ही तुमच्या लेटर काय द्यायचं? तुम्ही आम्हाला तोंडी विचारलं, आम्ही तुम्हाला
परवानगी त्यांच्याकडे आहे का? महत्वाचा मुद्दा तुमचं MSCB काय पत्र आहे
आणि ग्रामपंचायत आमच्या वाकरी ग्रामपंचायत.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूर तालुक्यातील वाखरीमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की नेमकं काय चालू आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे जे आपल्या घरामधले जे रेग्युलर मीटर आहेत तर ते मीटर बदलून त्या जागेला एक स्मार्ट मीटर नावाचं एक मीटर आणलं आणि त्याला एक सिम कार्ड, जेवढा तुम्ही बॅलन्स टाकताल तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी मीटर वापरता येईल, अशी एक कल्पना गेल्या 2 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती चालू होती आणि ती सत्यात आणण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीचं काम चालू केल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. पण खरं तर ह्याला लोकांची मान्यता आहे का, ह्याला लोकांची पूर्वकल्पना तुम्ही दिली होती का, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. सध्याला वाखरीमध्ये हरिपूजा रेसिडेन्सीमध्ये सध्याला हे मीटर बसवायचं त्या ठिकाणी काम चालू आहे आणि त्याला संपूर्ण या वाखरीकरांनी प्रामुख्याने विरोध केलाय. खरं त्यांना कोणतीही कल्पना नव्हती, कोणतंही पत्र नव्हतं, कोणताही आदेश नव्हता की आमच्या तुम्हाला अशा पद्धतीचा आम्ही मीटर त्या ठिकाणी बसवणार आहे. खरं तर प्रामुख्यानं आज दुपारपासून या ठिकाणी बसवायला सुरुवात केली आणि संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी विरोध केलाय. आपल्यासोबत महिला आहेत, नेमकं काय प्रकरण झाले त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काय करते, कधी आली का, कधीपासून सुरुवात केली?
नमस्ते, मी रेखा डोंगरे, प्राथमिक शिक्षिका आहे आणि वाखरी ग्रामपंचायतीमध्ये आमचं घर आहे. आणि ज्यावेळेस हे लोक इथं आलेले होते, एकतर ह्यांनी अगोदर म्हणजे 8 दिवस 10 दिवस काय असतील ती पूर्वसूचना द्यायला पाहिजे होती आम्हाला. आणि आम्ही घरी कोणीही नसताना त्यांनी विनापरवाना कुठलाही लेटर दिलेला नाही आम्हाला आणि डायरेक्ट येऊन इथं मीटर बसवायचं काम सुरू केलेलं आहे. आम्हाला विचारलं नाही, काही नाही, कोणच नव्हतं घरी.
ते सांगितलं का ते मीटर का आम्ही बसवायला आलोय,
नाही नाही, काय कोण नव्हतंच ना घरी. ह्यांनी न विचारताच डायरेक्ट बसवलेलं आहे. पुन्हा शाळेतून आल्यानंतर इथं जेव्हा कल्पना आम्हाला मिळाली की ह्या लोकांचं न विचारताच बसवायचं चालू आहे, त्यावेळेस आम्ही थोडा विरोध करून ही पुन्हा पहिला मीटर जो आहे काही नाही, त्यांचं कुठलंही आम्हाला आयडेंटिटी कार्ड त्यांच्या गळ्यामध्ये नाहीये किंवा त्यांनी आम्हाला कुठलं लेटर दिलं नाही, कुठल्या कंपनीचे आहेत काही आम्हाला कल्पना नाहीये.
कोण माणसं आहे ती, काय यांचं
MSCBचं त्यांचं प्रॉपर लेटर पाहिजे आम्हाला, तसं काही त्यांनी आम्हाला दाखवलेलं नाहीये.
तर आजपर्यंत MSCB तुम्हाला प्रत्येक गोष्टी सहकार्य करतात
प्रत्येक उलट आमचं तर मीटर थोडंसं खराब झालेलं होतं, तर आम्ही अर्ज देऊन 8-9 महिने वाट बघून पेमेंट करून हा नवीन मीटर बसवलेला होता आम्ही. 2-3 महिने अगदी झालेले आहेत आमच्या मीटरला. आणि नवीन मीटर असताना कुठलीही परवानगी न घेता ह्यांनी बसवलेलं आहे. आमचं रेग्युलर म्हणजे महिन्याच्या महिन्याला पेड असतं बिल, MSCB कडून जे बिल येतं ते आम्ही पेड केलेलं असतं. त्यामुळं म्हणजे विनाकारण नवीन मीटर बसवायचं काही कारणच नाहीये.
बरोबर, ते सगळ्यांच्या विरोध आहे इथं.
हो, सगळ्यांचा विरोध आहे.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं खरं तर पूर्वकल्पना कोणतीही न देता अशा पद्धतीचं मीटर बसवणं खरं तर नागरिकांनी विरोध केला दिसतोय. काय ताई, तुमच्या घरी पण बसवलंय का?
हो, आमच्या घरी पण बसवलं, पण पूर्ण कल्पना न देता त्यांनी बसवलेलं आहे.
बर, काय त्यांनी सांगितलंय की कशासाठी बसवलं, ह्याचे फायदे काय, तोटे काय?
नाही, फायदे काय तोटे काय काय वगैरे त्यांनी काही सांगितलेलंच नाहीये.
कसं तुम्हाला समजलं की बसवायला लागेल, काय झालं?
ते म्हणले कंपल्सरी आहे, बसवणार आहे.
हा,
त्याच्या व्यतिरिक्त काही त्यांनी बोललेच नाही.
पण तुम्ही विचारलं नाही का तुम्ही कुठून आलाय, काय तुमची आयडेंटिटी काय?
विचारलं, आयडेंटिटी वगैरे काही आम्ही विचारले नाही आणि त्यांनी पण काही म्हणले नाहीत, कंपल्सरी आहे एवढंच फक्त सांगितलं.
बर, हे पाहिजे का मीटर सगळ्याला, गरजेचं आहे का?
कंपल्सरी म्हणजे आता काही काम निघालं त्याचं वगैरे तर बसवायला काय हरकत नाही, पण आता हे व्यवस्थित रेग्युलर सगळं चालू आहे, त्यामार्फत काही बदलायची गरजच नाहीये.
बरोबर. तर सध्याला सगळे मीटर चालू आहेत आणि सगळ्या कोणाची काय अडचण नाही. तर लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत. खरं तर ज्यांनी विरोध केला आहे आपल्यासोबत गायकवाड साहेब आहेत. तर नेमका काय प्रकार तुमच्या कानावर कधी आला, तुम्ही कशा पद्धतीने ऍक्शन घेतली?
आम्हाला 1-1:30च्या सुमारास फोन आला, हरिपूजा कॉलनीमध्ये मीटर बदलण्याची प्रोसेस चालू आहे. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही बदलू नका, फोनवर आमचं संभाषण झालं. पण तरी पण ते बदलण्याच्या मनस्याने त्यांनी 5-6 आम्ही येईपर्यंत बदलले. मग त्यांना आम्ही इथे येऊन अडवण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी आमच्या वरिष्ठांशी बोला, असं करा, ते आमचं वरचं कंपनीचं आहे असं सांगितलं. आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत एकच सांगितलं, एक तर तुम्ही मीटर काढून न्या, नसेल तर आम्ही तुमच्या समोर हे पेटवून देईन.
हा.
याच्या मागचं कारण म्हणजे आज पंढरपुरातील एक 4-2 ठिकाणी नवीन मीटर आलेत आणि त्याची तफावत तुम्हाला मी एक 5 मिनिटापूर्वी पुराव्यानिशी देतो.
हम्म. हम्म.
तर एका सर्वसामान्य घरामध्ये 46,000चं स्मार्ट मीटरवर बिल आले, त्याचं तुम्ही ऑनलाईन त्याचा ID काढून तुम्ही बघू शकता.
बर. हम्म.
जर अशा पद्धतीने जर आमच्या गावातल्या ग्रामस्थांची लूट होत असेल तर आम्ही कदापि गप्प बसणार नाही.
हम्म.
आणि जो कोणी येणार आहे, आता आम्ही यांना मागणी केली, तुम्हाला MSCB ची ऑर्डर आहे का, तुमच्याकडे ID proof आहे का, तुमच्याकडे कुठल्या पद्धतीनं तुम्ही येताय, तर आम्हालाच उलट ते म्हणतात की तुम्ही आम्हाला पत्र द्या काढून घेण्यासाठी.
बरोबर. हम्म.
तर त्यांनी कुठल्या बेसवर बसवलं?
हम्म.
म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये MSCB मध्ये ह्या लोकांनी तांडव माजवलाय.
हम्म. हा.
इथले स्थानिकचे लोक असतील त्यांना धरून, जेणेकरून MSCB चे झिरो वायरमॅन असतील, वायरमॅन ह्यांना काहीतरी सांगून मिसगाईड करून, पण तसं पाहिलं तर त्यांचा सुद्धा त्यांना हे विरोधच आहे MSCBच्या लोकांचा सुद्धा.
हम्म. हा. ठीक. बरोबर. हम्म.
कारण उद्या हे जर अदानीनं जर हे एकदा ताब्यात घेतलं तर सर्वसामान्य हा भरडला जाणार आहे.
हम्म. बरोबर.
जर अदानीनं पूर्ण कंपनी, अदानी, अंबानी किंवा कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना जर हे शासनाने एकदा दिलं तर त्यावेळेस आपल्याला प्रीपेड ज्या पद्धतीनं मोबाईलवर आपण बॅलन्स करतो त्या पद्धतीनं आपल्याला बॅलन्स करून लाईट थांबवावं लागेल.
हम्म. हम्म.
बॅलन्स संपला तर रात्री 12-1 ला सुद्धा आपली लाईट बंद होईल.
हम्म.
आणि आता सध्याला जे चालू आहे त्याच्यात MSCB ला पण प्रॉब्लेम नाही आणि आम्हाला पण प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
मग आमचं मीटर बदलण्याचं कारण काय हे पहिल्यांदा त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
हम्म.
आणि ते जे येतात ते दुपारच्या वेळेत येतात, कारण सकाळी पुरुष असतात, संध्याकाळी असतात, तिथला प्रमुख करता माणूस असतो, त्या माणसा असल्यानंतर ते विचारू शकतात.
हम्म. हम्म. बरोबर.
पण आता दुपारच्या टायमिंगला कोणी नसतं, महिला असते, लहान मुलं असतात, त्यांना सांगायचं बाबा आम्ही विचारलंय. आणि अशा पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं बाबा आम्ही विचारून करतोय, मिसगाईड करून, ते यांचं रॅकेट चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
बरोबर. खरं तर यामध्ये
तर आम्ही यापूर्वी जी ग्रामसभा आमची झाली 26 जानेवारीला, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही स्मार्ट मीटरला वाखरी ग्रामपंचायतनं विरोध केलेला आणि आमचा इथून पुढे विरोध राहील. ज्या ज्या ठिकाणी वाखरी त्यांनी गपचीप बसवले असतील त्या कॉन्ट्रॅक्टरला गव्हर्नमेंटची जी त्या एजन्सीची माणसं आहेत त्यांनी काढून न्यावं, नसेल तर आम्ही त्यांची गावामध्ये आणून सगळ्या मीटरची होळी केली जाईल, हे त्यांनी दक्षता घ्यावी.
खरं तर कोणत्याच मीटरमध्ये बिघाड नाही, प्रॉब्लेम नाही, लोक पण टायमा टायमाला बिलं भरते, बिलं तटवत नाही. त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप कोणाचा असल्याचं वाटते का?
हे ह्याच्या माग राजकारणातील काही लोकांनी कॉन्ट्रॅक्टर मध्ये आहेत, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये पुढारीच कॉन्ट्रॅक्टर झालेत आणि तिथला कॉन्ट्रॅक्टर खाल्ला तिथला पुढारी धरतोय, त्याला कॉन्ट्रॅक्टर देतोय. म्हणजे हे वरच्याकडेपासून कॉन्ट्रॅक्टर पद्धतीने चालू आहे. जशा बँका, तुमचे रेल्वे, ज्या LIC ह्या जी खाजगीकरण चालू आहे त्याच पद्धतीने हे जे खाजगीकरणाचं हे डाव आहे, पण इथली सर्वसामान्य महाराष्ट्रातली जनता त्यांचा डाव उधळून टाकल्याशिवाय ठेवणार नाही. त्याचबरोबर वाखरी व पंचक्रोशीतील सर्व शेतकरी व ग्राहकांना किंवा तालुक्यातील काही लोकांना ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं जे अनधिकृत पद्धतीने मीटर बसवण्यासाठी येतील त्यांना आवाहन करतो की त्यांनी महाराष्ट्र माझा असेल किंवा इतर चॅनल असेल किंवा त्यांच्या स्थानिक चळवळीतील लोक असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांचं कधीही डाव शिजला नाही अशा पद्धतीनं बंद पाडून त्यांना हाकलून लावण्याचं काम करावं एवढं मी आवाहन करतो. एक सर्वसामान्य वाखरी पंढरपूरमधील एक रहिवासी आहेत, त्यांना सरासरी 1200-1300 रुपये बिल येत होतं. त्याचं बिल सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दावतो. त्यांना आले बिल सर्वसामान्य माणसाला 1320 रुपये आलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर हे स्मार्ट मीटर बसवलं. हे स्मार्ट मीटर असं आहे की ह्याच्यामध्ये चिप बसवण्याची सिस्टीम आहे. की आता सध्या लोकांना गोडी गुलाबीनं बसवून हे करून ह्याचा कार्यक्रम जोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात होत नाही तोपर्यंत ती काय चिप बसवणार नाही. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार इथं सेन्सर आहे, या ठिकाणी वायफाय पद्धतीनं कॅमेरे आहेत, हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं आहे. जर भविष्यात आपल्या घरात जासूसी जर करायची म्हणलं आणि घरातले सगळे डिटेल्स पाहिजे असेल ती सुद्धा काढण्याची सुद्धा ह्यात पद्धत केली का ही आमची शंका आहे. ह्याच्याची सुद्धा स्पष्टता शासनाने केली पाहिजे. आणि हे स्मार्ट मीटर बसवल्यानंतर ज्या माणसाला 1320 रुपये बिल आलं त्याच माणसाला दुसऱ्या महिन्यात 45,000 रुपये बिल आलेलं आहे. हे बी तुम्ही बघू शकता, 45,760 रुपये बिल आलेलं आहे.
आणि तुम्ही हे बिलाचं दोन्ही बिलं तुम्ही कधी येऊन ते MSCB जाऊन बघू शकता. मग ह्याच्यावर आम्ही वरिष्ठांना दाद मारली तर त्यांचं म्हणणं येतंय तुम्ही ते बिल भरा आणि बिल भरल्यानंतर तक्रार करा, मग तुमचं बघू. जर सर्वसामान्य माणसाला जर महिन्याला 46,000 रुपये बिल आलं आणि त्या जर माणसानं हा पुराव्यानिशी तुम्हाला ज्यांना पाहिजे त्यांना पुराव्यानिशी आम्ही देतो, मग त्या माणसानं आत्महत्या करण्याची वेळेला काय, आता सर्वसामान्य शेतकरी आत्महत्या करायला लागलेत, त्यांच्या पण तिथं बसवाय चालू आहे. आणि जर तुम्हाला सर्वसामान्य लोकांच्या घरी जर असं मीटर बसून 46-47 हजार जर बिल येत असेल तर आत्महत्या करणार नाही तर काय करणार? मग तुम्ही त्या लोकांनी बी उठाव केला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी पहिल्यांदा उठाव केला पाहिजे ह्या संदर्भात. त्याचबरोबर आम्ही लोकप्रतिनिधींना पण आवाहन करतो की तुम्ही सुद्धा या पद्धतीत उठाव करून लोकांमध्ये जनजागृती करून हे बंद पडण्याचं रॅकेट सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे.
आपल्यासोबत हरिपूजा रेसिडेन्सीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. साहेब, नेमकं काय प्रकार घडला आणि तुम्हाला कधी माहिती झालं?
या ठिकाणी काही इसम एक 3-4 लोक आले आणि घरातील कुठल्याही व्यक्तीला न विचारता, महिला आहेत आणि या ठिकाणी बरेच लोक सर्व्हिसला आहेत, कामानिमित्त बाहेर जातात. घरी महिला असताना त्यांना काहीतरी वेगळं सांगून एक दोन ठिकाणी त्यांनी मीटर बसवले आणि त्यांना कुठलेही डिटेल्स त्यांच्याकडे ओळखपत्र नव्हते, काहीही नव्हते, तरी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मीटर बसवले. आणि काही तर ठिकाणी कोणच नाही, महिलाही नाहीत, कोण नाही, अशा ठिकाणी त्यांनी कंपाऊंडवरनं आत गेटवरनं एंट्री मारून कोण नसताना मीटर बदलण्याचे प्रकार चालू आहेत. असा मला फोन आला असता मी या ठिकाणी आलो असतो तर त्यांनी हे ग्राहकाला नको असताना या ठिकाणी मीटर बसवलेले आहेत.
बरोबर. तर त्यासोबत आता असे जर लोक आपल्या गल्लीमध्ये तुमच्या एरियामध्ये येत असतील तर ते किती धोकादायक आहे?
या ठिकाणी काही सांगून या ठिकाणी कॉलनीत प्रवेश करतात, अनधिकृतपणे कृत्य करून निघून जातात. असे बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी घटना घडत आहेत. त्यात हे MSCBचं नाव सांगून ही तर एक मोठीच षडयंत्र आहे का काय असं वाटतं. या ठिकाणी येऊन कॉलनीत वेगळ्या पद्धतीनं लोकांना सांगून मीटर बसवणे म्हणजे गोरगरिबाच्या घरावर खैरा नांगर फिरवल्यासारखं आहे. आता या ठिकाणी हरिपूजा कॉलनीमध्ये सहा लोकांच्या घरी यांनी अनधिकृत मीटर बसवलेले आहेत, त्यांची परवानगी नसताना. जर ह्या लोकांना जर वाढीव बिल आलं किंवा ज्या ठिकाणी जिथं 1300 रुपये बिल येत होतं त्या ठिकाणी 46,000 पर्यंत बिल आलेलं आहे. असे जर काही ह्या 6 कस्टमरला किंवा 6 लोकांना जर घटना घडली त्याला पूर्ण जबाबदार ही जी 6 लोक आलेले आहेत, आम्ही त्यांचे नाव लिहून घेतलेले आहेत, ती जबाबदार राहतील.
बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट मीटर चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर चालू होती आणि स्मार्ट मीटर आल्यानंतर लोकांचे काय हाल होणार आहेत ते देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. स्मार्ट मीटर बसवायला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरुवात अगदी वाखरीमधून विरोधाला सुरुवात झाली. इथून वाखरीमधली पडलेली ठिणगी संपूर्ण महाराष्ट्रभर जाणार आहे. खरं तर स्मार्ट मीटर नको अशी लोकांची चर्चा आहे किंवा लोकांना नको स्मार्ट मीटर, जे आमच्या पद्धतीने चालू आहे किंवा जे रेग्युलर चालू आहे पहिल्या पद्धतीने ते त्या ठिकाणी ठीक आहे असं लोकांचं देखील म्हणणं आहे. आमच्या पहिल्या मीटरमध्ये काही प्रॉब्लेम नाही, आमच्या पहिलं मीटर किंवा आमचं पहिलं बिल हे आम्ही रेग्युलर भरतोय, त्यामुळे आम्हाला नवीन मीटरची काही गरज नाही अशी लोकांची सुद्धा त्या ठिकाणी अपेक्षा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा स्मार्ट मीटर जर तुम्ही बघितला तर याला कॅमेरा आहेत, सेन्सर आहे, तुम्ही बघू शकताय, एक चिपची त्या ठिकाणी सिस्टीम आहे आणि सगळं डिजिटल पद्धतीने हे स्मार्ट मीटर आहेत. नेमकं हा घाट कशासाठी घातला जातोय किंवा स्मार्ट मीटर कशासाठी आणले जातात हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही आता पडलेली वाखरीची ठिणगी हे संपूर्ण महाराष्ट्रभर जायला सुद्धा वेळ लागणार नाही. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, वाखरी.